ही एक औषधी रानभाजी आहे आणि ही फक्त पावसाळ्यातच मिळते आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असते. आता ही भाजी कोणती आणि कशी बनवायची ते पाहूया. तर ही आहे कंटेलीची भाजी. प्रत्येक भागामध्ये याला वेगळ्या वेगळ्या नावाने बोलवलं जातं. आमच्या भागामध्ये याला कंटेली किंवा काटेली म्हणतात. तर आता ही भाजी कट करताना याच्या जर बिया कडक असतील तर त्या काढून घ्यायच्या, नाहीतर भाजीमध्ये त्या अशा दाताखाली आल्यानंतर करकरीत लागतात आणि मग भाजी अजिबात चांगली लागत नाही. तर ह्या कडक बिया होत्या म्हणून मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. जर कोवळ्या बिया असतील तर काढायची काहीच गरज नाही. भाजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. मी इथे थोडीशी बारीक कट करून घेतली म्हणजे मुलं देखील आरामात खातील, कारण मुलांना ही भाजी बघून कारल्याची आहे की काय असं वाटतं. सगळी भाजी कट करून झाली. आता कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे चांगले भाजून झाल्यानंतर बाजूला काढून घ्यायचे. मूठभर सुकं खोबरं देखील भाजून घ्यायचं. तुम्ही जर शेंगदाण्याच्या साली काढणार नसाल तर शेंगदाणे आणि खोबरं एकत्र भाजून घेतला तरी चालतं. मी शेंगदाण्याच्या साली काढून घेणार आहे म्हणून दोन्ही वेगळं वेगळं भाजून घेतलं. आता हे गार करायचं आणि मिक्सरमध्ये जसं शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर बारीक करून घेतो त्याप्रमाणे हे बारीक करून घ्यायचं. आता कढईमध्ये फोडणीसाठी इथे मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या ठेचून कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या आणि मग याच्यामध्ये कट केलेला कांदा घालून मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक टोमॅटो आणि कढीपत्ता घालून मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटोला चांगलं फोडणीमध्ये मऊ होऊ द्यायचं. त्याच्यासोबतच आता आपल्याला टोमॅटो मऊ झाल्यानंतर मग याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. तर इथे मी हळद, गरम मसाला, सब्जी मसाला, आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याला थोडंसं मसाल्यांना तेल सुटलं की याच्यामध्ये कट करून घेतलेली कंटेली घालायची आणि या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला या फोडींना व्यवस्थित लागला पाहिजे याप्रमाणे आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छोट्या वाटीने 1 ते 1.5 वाटी याच्यामध्ये ही भाजी शिजण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. आधेमध्ये एकदा दोनदा ह्या भाजीला हलवून घ्यायचं म्हणजे ती खाली करपणार नाही. भाजी आधेमध्ये चेक करत मी ही शिजवून घेतलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर ती आपल्याला चेक करायची. हातावरती यातली एखादी फोड घ्यायची आणि मग ह्या भाजीला आपल्याला स्मॅश करून बघायचं. जर भाजी स्मॅश झाली तर चांगली शिजलेली आहे समजायचं. आणि मग याच्यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे आणि खोबरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मग याला परत काही शिजवायची गरज नाही, कारण खोबरं आणि शेंगदाणे आपण भाजून घेतलेलं आहे.
आता हे चांगलं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त इथे आपली ही गरमागरम कंटेलीची भाजी तयार आहे. ही भाजी गरम गरम भाकरीसोबत खायला किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागते आणि खूप औषधी देखील आहे. या प्रकारे एकदा तुम्ही ही भाजी बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण आमच्या गावी या प्रकारे ही भाजी बनवली जाते आणि खूप टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्की ट्राय करा आणि ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.